अरे कोण तर बघ की आहे. तूच काय दाखल करू नका, बोलला का माझं डोकं दुखायला. दिदे इथं मग काय सुरू आहे?
अरे काय केलं?
मावना काय केलं सांगू?
मावने काय केलं सांगते बघा बाळ आमचं.
आपले बाहेर जात होतं, पण कारण की आपल्या पूजा एवढं टाइम जाणार ना, त्यामुळे.
आपण तिथं लांबून बघायचं.
Good morning.
Very good, good morning. आज मला वाटलं तर गुड नाईट म्हणते का काय.
Very good, very good, अरे गुड बॉय, गुड बॉय.
चला आमचे बॉय सगळ्यात शेवटी उठून सगळ्यात आधी आंघोळ करून रेडी झाले. तर इकडे चाललंय डाळ शिजत घालायचं. अगं लाल कसं काय झालं?
हळद टाकलं ना.
पोळ्यांसाठी डाळ. हं.
गाईक इथं इथं काय बघा
कुठे हे ते बिकी चांगलं नसते बाबा, बिकी नसते चांगलं.
बघा.
कश डॉक्टरने सांगितलं नाही खायचं.
इकडे काय नसतंय.
इथं पोळ्यांसाठी डाळ घाल. आणि आता विहानला मी बनाना देते. कुठे गेला बनाना रे विहान? बनाना कुठे? आईला विचार कुठे.
आई बनाना कुठं आहे?
Hello everyone, welcome back to another new vlog. आणि आज vlog मी टेरेसवर सुरू केले, कारण खाली काय झालं नाही मला. आणि आता वरती आले मी अंथरुणं घेऊन धुतलेली वाळत घालायला. हे बघा. आणि मम्मी आणि अजय पण, मम्मी आणि अजय म्हणते, मम्मी आणि विहान पण आहेत.
आणि मी
हां काय
मी
हां विहान पण आहे. मी मी तर आत्ता सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला. आता पोळ्याचा स्वयंपाक करायचा आहे. आणि म्हटलं आधी वाळत घालूया, म्हणजे हे वाळत राहते आणि मग स्वयंपाक पण होतोय.
गाईक मावना बघा मावना
हां हां
जीव घाबरायला लागला का तुझा?
पोत माहिती.
काय माहिती असं झाले.
गाईक गाय
नाही नाही, पायरीवर ते बालटी घेऊन आल्या.
हां
गाईक मावना काय केलं सांगू?
मावने काय केलं सांगते बघा बाळ आमचं. हां ही माती सगळी खाली पाडली आहे ना, त्याच्यावर
हा माती सगळी
मम्मी चालल्या
चालले खाली.
पोता.
हे बघा सकाळी धुतलेले कपडे, सकाळी नाही काल रात्री,
जाते मी.
आई
काल धुतलेले कपडे घेऊन चालले मम्मी.
काल रात्री साड्या आहेत का?
मम्मा
हां चला तर मी आले दोन मिनटात.
चला मुलाला द्या ना तिकडं, तिकडं नाही सावलीत त्याला पहिलं.
हां मुला तू सावलीत बस, मी पटापट वाळत घालते.
मम्मा
हां
कोकी पण खाली
कोकोपीट पण खाली पाडलं बघा, हे बघा
बघा कोको हे बघा कोको कोको पिझ्झा कोको पिझ्झा
कोकोपीट पण खाली पाडलं, माती पण पाडली, असा आगाऊपणा केलाय. हां हो, बाळाला सगळं माहिती आहे बघा, कोकोपीट आहे बोलते.
जरांना पाणी माझं
झाडांना पाणी पण मारलं. आमचं बाळ लई काम करते माहिती आहे तुम्हाला. चला आता फटाफट आम्ही वाळत घालतो आणि खाली जातो. ओके चला तर इकडे आता मम्मीची भाजीची सॉरी आमटीची तयारी. लसूण, कढीपत्ता, सुंठ, इकडे खोबरं आहे, इकडे कोथिंबीर आहे, अजून सगळं वाटायचं आहे. आधी फक्त हे वाटायचं चालू आहे. काय रे पुरण तयार झाले आणि पुरण आधी वाटून घेणार आणि मग त्याच मिक्सरमध्ये हा मसाला वाटणार, मग मम्मी फोडणी देणार, कुकरमध्ये एका साईडला भात लावणार, मग शेवटी पोळ्या लाटणार, आहे की नाही. चला हां हॅलो, चला विहानचा खेळायचा चालू आहे, आमचा स्वयंपाक चालू आहे. आता फटाफट करून घेतो. आज पोळ्यात म्हटल्यावर जास्त वेळ लागतो, एक तास तरी लागतो, कारण आठ माणसं आहेत म्हटल्यावर तेवढा आम्ही, आणि पोळ्या सारखं सारखं आपण करत नाही, कधी तर करतो, त्यामुळे जरा जास्त करतो आम्ही.
गाय
म्हणजे परत लवकर नाही केलं तरी, म्हणजे लवकर नाही करायला वेळ मिळाला तरी हरकत नाही, त्यामुळे एकदाच भरपूर पेट भरके खाऊ.
राहिलेलं पुरण पण कधी पण लाटून खायचं ना.
हां म्हणजे समजा आज जास्त झाल्या तर पुरण ठेवतो फ्रीजमध्ये, मग सकाळी गरम गरम चहाबरोबर सगळेजण, कारण सगळ्यांना चहाबरोबर जास्त आवडते.
जर पोळ्या
आमटीबरोबर कमी खातात पण चहाबरोबर जास्त खातात.
आमटी भात पाहिजे आपल्याला.
हां आमटी भात आणि चहा पोळी, आहे की नाही.
हा.
चला आता फटाफट वाटून घेऊ. सोफ्यावर जाऊन बस, तुला पोळी आणून देते मी.
नाही
आता पोळी आम्ही बनवायला स्टार्ट केले इथं, आणि इथं वाट्यात वाटी अजून ठेवले, तर नैवेद्य झाले की काढणार. आणि आता आता जस्ट अजून एक पण नाही झाली विहान. आता देवबाप्पाला काढली ना मग तुला देणार. हां
नाही आता
चल मी तुझा बाहेर हात धुवून तुला बसवते सोफ्यावर. बघा एवढं पीठ, एवढं पुरण, ही अशी तयारी झाली आहे.
बुकू काय आहे? आ बुकू हा
काय बघू.
हे
आज आहे होळी आणि मी खातो पोळी, तुम्ही पण या. बघा गरम गरम पोळी केल्या. कोणी कोणी केल्या सांग बरं, कोण कोण करायला लागलंय किचन मध्ये पोळी सांग की मुला. पोळी कोण कोण करतंय?
मम्मा म्हणते
हा करतात होय, दोघे जण करत्यात. हा मग खावा तुम्ही आता गरम गरम, मी अजून आणून देते तुला काय.
चला तर आता संध्याकाळ झाली आणि दुपारी जरा आराम केला. सिया आल्यानंतर सियाला पोळी दिली मस्त खायला. सिया खुश झाली पोळी बघून, हे की नाही. आणि आता जरा चहा वगैरे पिला आणि आम्ही टेरेसवर आलोय, मी, विहान, सिया. आणि आज आम्ही टेरेसवर सायकल आणली आहे, कारण सियाला सायकल पण शिकायची आणि मला आता बाहेर जायची इच्छा नव्हती. मग म्हटलं टेरेसवरच घेऊन जाऊया, एक दोन चार राऊंड मारूया वरती आणि मग खाली जाऊन पूजा पण करायची आहे.
आणि मम्मा
हां
मम्मा तू आवडलीस तरी बाहेर जायचं, कारण की आपले बाहेर जायचं होतं, पण कारण की आपल्या पूजा एवढं टाइम जाणार ना, त्यामुळं आणि त्या काकाने पण म्हणले स्मूथ मध्ये चालवायची.
हम्म. चला,
चला आता विहान पहिला बसणार इथे.
विहानला आधी आम्ही राऊंड मारतोय दोन आणि मग सियाला शिकवणार. हम्म?
नाही नाही, दोन मिनिटं विहानची पण खुशी धरून.
हम्म.
सगळ्या वाईट गोष्टी जळून जाऊ दे.
आपण इथून लांबून बघायचं. होळीची पूजा झाली आणि आता आतून फेरी मारायला लागला.
ए कोणी काही दाखल करू नका, बोललं का माझं डोकं दुखायला. माणसं बांधताना असं करतात, अरे जरा सगळ्यांना वाक्की आणि बायका
बघ की तुझं.
अरे एवढं.
आणि माणसं अरे कोण तर बघ की आहे. तूच दिदे इथं मग काय सुरू आहे
अरे काय केलं? अरे देवा, अरे हे काय केलं तू?
बघ बघ, ती हसायला लागलं, तिला माहिती होतं वाटतं आपण बोलत बसले. ह्यानं बघा गाईज, ह्यात काजळचे डब्बे आहे हो का, ते डब्बीतले सगळं आईनं बनवलेलं काजळ होतं ती,
सगळं काजळ संपवलं वाटतं रे देवा. आणि किती दिवस जपून ठेवलं होतं.
आणि ते सगळं आईनं बनवलं होतं काजळ. एक रात्र दिवा लावून बनवलेलं सगळं घाण.
अरे हे बघ,
आता हे निघत नाही लवकर मला वाटतं.
नाही हे घरचं काजळ लगेच निघते, पण सगळं वेस्ट गेलं की.
पण आपल्या आईची आठवण होती.
आणि आम्ही बघत होतो हे शांत का बसले, आम्हाला वाटलं बांगड्याने खेळते.
आणि त्यात लक्षात आलं नाही ते आहे. म्हटलं बांगड्याने खेळते ते.
अरे तरी तरी मी उचलून डब्बी त्यात टाकली होती.
हा मग त्यात टाकायला होती, वेगळं ठेवायची ते.
मग
हा, तीच चुकलं माझं.
आणि त्याची टोपण लगेच निघते.
तो पण निघते.
मला माहित नाही ना, ते बांगड्या जमत होता का आधी?
आणि म्हटलं एवढं शांत खेळायला आले म्हणजे बांगड्यांनी खेळत असेल.
तर बघा बघा हात बघा, कोण आहे का खुश झाले. आणि आगाव पोरगा
तुला काय करू आता? जा आता हात धुणे जा.
काय केलं एका मिनिटात?
चल उगाच तू तर धुणे कपडे लावू नको जा. बघ
सामना काढू काय? सामना काढू.
नाव नको.
नको नको मी करते तुझं. अरे चला तर आजचा vlog आपण इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन vlog. Till then bye, thanks for watching, love you all, bye bye.
Bye.
Vihaan जरा रडतोय कारण ॲज युजल तुम्हाला माहितीच आहे, रात्र झाली की दमवाय सुरू करतो तो, काम पण नाही करू देत. आता त्याला बघत बघत करते कसं तरी. चला आता आपण उद्या भेटू, बाय.